अनोळखी इसमाचा मृतदेह आडसूळ परिसरात आढळला. पोलिसांकडून नागरिकांना अफवा न पसरविण्याचे आवाहन. दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तेल्हारा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सकाळी एक धक्कादायक घटना उघडकीस आली. मौजे आडसूळ ते अंदुरा या उत्तर दक्षिण मार्गाच्या पश्चिम बाजूस ईगल कन्स्ट्रक्शन कंपनीच्या कंपाऊंड लगत सुमारे चाळीस वर्ष वय असलेल्या अनोळखी पुरुषाचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला आहे. मिळालेल्या पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी सुमारे अकरा वाजण्याच्या सुमारास घटनेची माहिती तेल्हारा पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा व घटनास्थळाची पाहणी करण्यात आली. मृतदेह पूर्णतः सडलेल्या अवस्थेत असल्याने ग्रामीण रुग्णालय तेल्हारा येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना घटनास्थळी पाचारण करून मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदन अहवाल अद्याप प्राप्त व्हायचा आहे. सदर अनोळखी इसमाच्या अंगावर पांढऱ्या रंगाच्या काळ्या रेषा असलेला फुलबाह्यांचा शर्ट आढळून आला आहे. त्यानंतर या प्रकरणी तेल्हारा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील तपासाची दिशा निश्चित केली जाणार आहे. दरम्यान या घटनेबाबत समाज माध्यमांवर काही गैरसमज आणि अफवा पसरवल्या जात असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळे तेल्हारा पोलीस ठाण्याचे आवाहन आहे की नागरिकांनी कोणत्याही अप्रमाणित माहितीवर विश्वास ठेवू नये व अशा अफवा पसरवू नयेत. पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल व काटेकोर तपास करण्यात येत आहे. नागरिकांनी आपल्या परिसरातील वरील वर्णनाशी जुळणारा एखादा हरवलेला व्यक्ती असल्यास तातडीने पोलीस स्टेशन तेल्हारा, जिल्हा अकोला यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. सदर मृत्यू प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक प्रकाश तुनकलवार, पोलीस उपनिरीक्षक निलेश ठाकरे, पोलीस हवालदार श्याम पेंद्रे, पोलीस हवालदार रामेश्वर राऊत, पोलीस शिपाई बळीराम तारे व पोलीस शिपाई मनोज कासले यांच्या पथकाद्वारे सुरू आहे. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
आम्ही पोलीस निरीक्षक प्रकाश तुनकलवार, ठाणेदार, पोलीस स्टेशन तेल्हारा निवेदन करतो की आज दिनांक पंचवीस दहा पंचवीस रोजी अकराशे वाजताचे सुमारास माहिती मिळाली की मौजा अडसूळ ते अंदुरा रोडवर ईगल कंपनीचे कंपाऊंड लगत एका पुरुष जातीचे सडलेल्या अवस्थेत प्रेत पडले असल्याची माहिती प्राप्त झाल्यावरून सदर ठिकाणी जाऊन पुढील कार्यवाही करून वैद्यकीय अधिकारी यांना पाचारण करून जागेवरच शवपरीक्षण करण्यात आले आहे. सदर अहवाल प्राप्त होणे बाकी आहे. असे असताना कोणत्याही तथ्यांच्या किंवा अधिकृत पुराव्याशिवाय लोकांच्या मनात भीती निर्माण होईल अशी अफवा पसरविण्यात येत आहे. तरी तेल्हारा पोलिसांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की समाज माध्यमावरून पसरविण्यात येत असलेल्या अफवावर विश्वास ठेवण्यात येऊ नये. सदर घटनेबाबत पोलिसांकडून बारकाईने तपास करण्यात येत आहे. त्यामुळे कोणत्याही अफवा पसरविण्यात येऊ नयेत. सदर इसम अनोळखी असल्याने त्याची ओळख पटविण्याच्या दृष्टीने त्याचे डी एन ए सॅम्पल राखून ठेवण्यात आले आहे. शोधपत्रिका काढून सर्व जिल्हाभर त्याचा शोध घेण्यात येत आहे. जिल्ह्यातील हरविलेल्या इसमांचा शोध घेऊन सदर अनोळखी मृतक याची ओळख पटविण्यात येत आहे. तरी सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की त्यांनी पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद.
तेल्हाऱ्यात दूध, दही, ताक, पनीर, तूप सगळं मिळेल, पण खऱ्या चवीचं आणि योग्य भावात मिळेल फक्त एका नावावर, महालक्ष्मी दूध डेअरी. सोनटक्के बंधूंची विश्वासाची ओळख.